तुमचे आयुष्य बदलणारा मोफत आकर्षण सिद्धांत कोर्स हा मी तुम्हाला इथे देत आहे. इथे मी ह्या कोर्सचे टप्पे केले आहेत, तुम्हाला त्यानुसारच पुढे जायचं आहे. आणि हा कोर्स पेड कोर्सला रिप्लेस नाही. जिथे तुम्हाला गरज वाटत असेल ना तिकडे तुम्ही पेड कोर्स करू शकता. प्रत्येक गोष्ट तुम्ही स्वतः करण्याचा प्रयत्न करू नका. प्रत्येकाचे विशेषज्ञ असतात, तिकडे गेलेले नेहमी चांगले. हा, पण ज्यांना शक्य होत नाही अशा जेन्युइन लोकांसाठी मी हा कोर्स देत आहे. अतिशय सोपं आहे, ॲज it is follow करायचे, कुठचे तर्कवितर्क लावायचे नाही. जर तुम्ही दिवसाला 100 आकर्षण सिद्धांत कोर्सचे व्हिडिओ बघत असला, हा कोर्स तुमच्यासाठी नाही आहे. कुठेतरी एका ठिकाणी स्थिरावलेली व्यक्ती असेल, ज्याने अनेक वर्षांत सराव केला असेल किंवा जी सातत्य ठेवू शकत असेल, अशा लोकांसाठी हा कोर्स आहे. मग तुम्ही ध्यान केलं असेल, योगा केला असेल किंवा तुम्ही कुठची पूजापाठ करत असाल, पण जे सातत्याने करत असाल, असे सर्व लोक, म्हणजे तुमच्या इव्हन तुम्ही व्यायाम करत असाल, म्हणजे जिथे सातत्य असतं ना तिकडे तुम्हाला या सर्व गोष्टी काम येतील. ह्या अनेकदा काय होतं, 2 दिवसात करा, 4 दिवसात करा, 5 दिवस, असं काही नाही. ही पूर्णपणे जीवनशैली असते. सरळ 1-2 वर्षाचं टार्गेट टाकून द्यायचं आणि आरामात जसं तुम्ही या मार्गाने जायला लागतात ना, 100% तुम्हाला त्याचा रिझल्ट येतो. सिम्पल गोष्ट आहे. आता आपण सुरुवात करू. पहिला मुद्दा आपण घेतोय ध्येय लिहून ठेवणे. ध्येय आणि स्वप्न लिहून ठेवणे. तुमची जी पण ध्येय आणि स्वप्न आहे ते तुम्ही बिनधास्त लिहून ठेवा. त्याच्यामध्ये कल्पनेला मर्यादा देऊ नका. तुमचे ध्येय कुठचं आहे? खाजगी आहे, व्यावसायिक आहे, नोकरी संदर्भात आहे, जोडीदार संदर्भात आहे, पैशासंदर्भात आहे, कुटुंबासंदर्भात आहे, मुलासंदर्भात आहे, आपल्या लहान मुलांसंदर्भात आहे, त्यांच्या करिअर संदर्भात आहे. म्हणजे जे काय तुमचं ध्येय असेल किंवा लैंगिक गरजांसंदर्भात आहे, लैंगिक आयुष्यासंदर्भात आहे, ते सर्व तुम्हाला अगदी सुस्पष्ट लिहून ठेवायचं ॲज it is. त्याच्यामध्ये काही बदल करायचा नाही. हा ठीक आहे, सुरुवातीला लिहून ठेवा, नंतर आपल्याला त्याच्यामध्ये चेंज करता येईल. म्हणजे जेवढं सुस्पष्ट करता येईल तेवढं चांगलं आहे. आणि सगळ्यात इम्पॉर्टंट, पूर्ण मुद्दे एकदम क्लिअर कट लिहायचे आणि कधीही 10 मुद्दे एकत्र घ्यायचे नाही. टप्प्याटप्प्याने तुम्हाला एकेका मुद्द्यावरती काम करायचं, 100% रिझल्ट येईल. हा, नंतर कालावधी केला ना तुम्ही एकसाथ 2-3 मुद्दे आरामात घेऊ शकतात किंवा ध्येय स्वप्न आरामात घेऊ शकतात, पण तुम्ही सुरुवातीला खिचडी करू नका, एकदम क्लिअर. आता तुम्ही तुमचं ध्येय आणि स्वप्न लिहायला घ्या. हा व्हिडिओ पॉज ठेवा व तुम्ही तुमचं ध्येय आणि स्वप्न लिहायला घ्या. आता आपण येऊया पुढचा मुद्दा, जिकडे विचार कागदावरती लिहून आपण एक सुस्पष्टता आणतो, ते एक चांगलं आहे. त्याच्यामुळे सतत सराव होतो, सतत सराव होतो, सतत क्लिअर होतं. आपले दैनंदिन आयुष्य चालू असतं, त्याच्यामध्ये आपण प्रॉपर डायरेक्शनने चाललो आहे की नाही. मग हळूहळू तुम्ही जे लिहून ठेवतात ना त्यांचे रूपांतर काय होतं, लिहून ठेवणं, हाताचं कोऑर्डिनेशन आणि प्लस मेंदू, म्हणजे एक प्रकारे एक लिंक होतं. मग हळूहळू तुमच्यामध्ये ते विचार निर्माण व्हायला लागतात. हळूहळू विचार निर्माण होतात ना, मग सुरुवातीला ते विचार हळूहळू गोंधळलेले असतात. आणि एक लक्षात ठेवा, विचारांना कंट्रोल करणं सोपं नाही, विचार बदलणं सोपं नाही. विनाकारण तुम्ही त्याला अतिशय सोपं अतिशय सोपं टाकू नका, एक सर्टन इफोर्ट घ्यावा लागतो.
म्हणून बघा, मी सुरुवात कशापासून केलं आहे? ध्येय लिहून ठेवण्यापासून, स्वप्न लिहून ठेवण्यापासून. म्हणून मी पुढे विचारांपर्यंत गेलोच नाही, कारण की मला माहिती आहे प्रत्येक गोष्टीला एफर्ट घ्यावे लागतात. पण 100% खात्री देतो ना तुम्हाला, तुम्ही जेवढी मेहनत घ्याल ना त्याचं फळ खरंच खूप चांगलं असतं. तुम्ही फेल जरी झालात ना तरी त्याच्यामध्ये तुम्ही यशस्वी असता, ते तुम्हाला पुढे जाऊन कळूनच येईल आयुष्यामध्ये. पण तुम्ही शून्यामध्ये किंवा वजामध्ये नसाल याची मी खात्री देतो. नंतर तुम्ही विचार करता, क्लिअर करायचा प्रयत्न करता, होतात नाही होत, तुम्ही मेहनत घेता. मग तुम्हाला कळतं की इकडे आपल्याला मेडिटेशनची गरज आहे. मग तुम्ही मेडिटेशन करता, त्याच्यामधनं रिझल्ट तुम्ही पुढे जातात. समजा पुढे जाणं झालं नाही तर तुम्ही संमोहनशास्त्राची मदत घेता. इकडे उपाय उपचार ऑपरेशन्स टाईप केले जातात, मग हळूहळू क्लिअर होतं. नंतर मग तुम्ही पुढे जाता. मग विचार सुस्पष्टता यायला लागते, तुमचे दिवस जातात, सुस्पष्ट विचार तुम्ही करायला लागतात. तुम्हाला 100% सांगतो, इकडेच प्रचंड कॉन्फिडन्स जाणवेल. सफिशियंट आहे 3 महिने, आणि जर माझ्यासारख्या गुरुच्या मार्गदर्शनाखाली असाल ना तर तुम्हाला महिन्याभरामध्ये तो रिझल्ट दिसून येईल. तो प्रॉपर मार्गाने आपण ते पुढे जातो. त्याच्यानंतर तुम्ही पूर्ण शिकता, म्हणजे विचार काय, कसं काम करतं, कसं आपण कंट्रोल करतो, कसे आपल्याला सकारात्मक विचार करायची सवय लागते, कसं आपला दृष्टिकोन बदलतो, या सर्व गोष्टी होतात. आता पुढचा महत्त्वाचा टप्पा येतो. पुढचा महत्त्वाचा टप्पा काय? भावना. भावना म्हणजे हृदय आणि शरीर. विचार मेंदूमध्ये येतात, भावना म्हणजे शरीरातून निर्माण होतात किंवा हृदय धडधडतं. नेहमी लक्षात ठेवा, हृदय धडधडतं म्हणजे शरीराभर ती कंपने पसरतात, शरीर कंपने निर्माण करायला लागतं. हृदय प्रचंड शक्तिशाली आहे. ध्यानाच्या बाबतीत, अध्यात्माच्या बाबतीत किंवा अघोरी विद्येच्या बाबतीत, सर्व बाबतीत प्रचंड शक्तिशाली हृदय आहे. जो हृदयावरती कंट्रोल ठेवतो ना तो अक्षरशः जग जिंकतो. जर तुम्ही नुसता विचार केला की मी आज इमारतीच्या खाली उतरलो तर मला रस्ता पूर्ण क्लिअर दिसला पाहिजे, ते विचार झाले, ठीक आहे. तुम्ही खाली उतराल, तुम्हाला बदल दिसणार नाही, पण जेव्हा तुम्ही हृदयाच्या संदर्भात उतराल ना खाली, म्हणजे हृदयाने ते ॲक्सेप्ट केलं असेल ना, तुम्ही चालायला लागाल ना, पाहिजे ते मिरॅकल तुमच्यासोबत होत राहतील. एवढं शक्तिशाली हृदय आहे, कळालं? म्हणून मेंदूच्या पलीकडे हृदय. मी ॲडव्हान्स का बोलत असतो, ॲडव्हान्स ॲडव्हान्स सतत शब्द का वापरत असतो, का विचारत असतो की तुम्हाला अनुभव आहे की नाही ध्यानाचा वगैरे, ते कळून येतं. खरंच मनापासून केलं असेल ना, एवढे प्रचंड चमत्कार ऑलरेडी घडलेले असतात, म्हणजे तो अनुभव घेतला असतो, कुठचंही फेक नसतं. तुम्ही इकडे भावनांवरती काम, विचारांचे रूपांतर भावनांमध्ये होते. भावना तीव्र असतात, तुम्हाला जाणवतात. ॲक्च्युअल भावना काय, श्रीमंती, समृद्धी, आनंद, जे पण भावना ते सर्व तुम्हाला जाणवते. प्रेम जाणवतं, वासना जाणवते, सर्व गोष्टी जाणवतात, म्हणजे प्रचंड जाणवतं. आणि इकडे खूप गोष्टी म्हणजे अशा मिरेकल व्हायला पण सुरुवात होऊ शकतात, पण तरी पण इकडे आपलं कंट्रोल ठेवायचं आहे. महत्त्वाचं काय, शक्ती कुठची असेल तुम्हाला ताबा ठेवता आली पाहिजे.
भावनांवरती लक्ष केंद्रित करा प्रॉपर आणि त्या पण क्लिअर करा. ध्येय झालं, विचार झालं, ध्येय स्वप्न लिहून झालं, विचारच्या टप्प्यापर्यंत पोचलो, भावनांच्या टप्प्यापर्यंत पोचलो. इकडे वेळ घ्या पण क्लिअर करा, कारण की भावना एका क्षणात तुमचं आयुष्य बदलू शकता. रंकाचा राजा होऊ शकतो, राजाचा रंक होऊ शकतो, म्हणून भावनेला कमी समजू नका. आणि भावनाच तुम्हाला आजारी पाडतात, तुमच्या आयुष्यामध्ये दुर्भाग्य घेऊन येतात आणि प्रचंड परिणाम तर तुमच्या इंटरनल ऑर्गनवरतीच जास्त होतो. अनेकांचे मी आजार चमत्कारिकरित्या बरे का केले, कारण त्यांना भावनेच्या स्तरावरती नेऊन त्यांच्याकडनं काम करून घेतलं आहे. मी एक सर्टन इफोर्ट घेतले आणि मी त्यांना पण का म्हणतो की एवढ्या त्रासावर मध्ये पण त्यांनी विश्वास ठेवला, त्यांनी प्रचंड पैसे खर्च केले, इफोर्ट दिला, एक सर्टन 2-3 महिने गेले व रिझल्ट आला म्हणजे 100% आलाच. मेहनत तर प्रत्येकाला लागतं, हे नेहमी लक्षात ठेवा, पण आवडीने करा, 100% होतं. जशा भावना तुमच्या क्लिअर होत जातात ना, मिरॅकल चालू झाले. तुम्ही जसं विचारांचं ध्येयापासून सुरुवात करता, हळू तुमचे मिरॅकल चालू व्हायला लागतात. अनेक छोटे मोठे ध्येय तुम्ही आरामात म्हणजे अगदी आरामात साध्य करून टाकता. म्हणून मी काय बोललो, सुरुवात करा ना, मिरॅकल होतच जातील. एकदम शेवटची बघायची गरज नाही. आज हा क्षण मिरॅकल झाला. जशी भावना क्लिअर झाली तसे आपण जातो कंपनांकडे, कारण कंपने बाहेरच जातात. एक तर हृदय कंपनांमध्ये कळून पण कंपनांचा क्षेत्रफळ अजून जास्त, कंपनं म्हणजे जास्त दूरपर्यंत पसरतात. हृदय लिमिटेड पण पॉवरफुल, कंपनी त्यापेक्षा जास्त दूरवर पसरतात. मग तुम्ही कंपन्याद्वारे तुम्ही समजून येतो तुम्ही कुणाशी कनेक्ट आहात, काय कनेक्ट आहात, कसे कनेक्शन काम करत असतं, हे पण आपल्याला शिकायचं असतं. ह्याच्यामध्ये पण क्लॅरिटी आणायची असते. तुम्ही इफोर्ट घेतात, क्लॅरिटी आणतात, इफोर्ट घेतात, क्लॅरिटी आणतात, सकारात्मक नकारात्मक अनुभव येतो, त्याच्यामधून तुम्ही शिकत जाता आणि असे शिकत जात जात तुम्ही पूर्ण ते कंपनी क्लिअर करतात. पण हे फक्त ॲडव्हान्स लेवलच्याच लोकांना कळून येईल की ज्याने अनेक वर्षांची प्रॉपर साधना केली आहे, एकेका क्षेत्रामध्ये पारंगत झाले, मध्ये कुठे सोडून दिलं नाही. कारण माझ्याकडे येण्याच्या अगोदर अनेकांचे मी अनुभव ऐकले, सर मी डॉलरमध्ये पण कोर्ससाठी पैसे खर्च केलेत पण त्याचा प्रचंड बेनिफिट झाला. लोकं शोधत असतो, मी पण शोधत असतो, मला पण प्रत्येकांचं मार्गदर्शन घ्यावं लागतं, अनेक गोष्टी कराव्या लागतात, शिकाव्या लागतात. खास करून रिसर्च पेपरसाठी तर मी पैसे खर्च करत असतो, भले माझे डॉलरमध्ये का असू दे, कारण की एक प्रचंड एक आपल्याला हे मिळतं आणि जे पण एफोर्ट घेतो ना त्याचा आपण पेमेंट करतोय. अनेक माझ्याकडे व्हिडिओ पण मी पेड विकत, जिकडे अगोदर मी फ्री बघायचो, नंतर महत्त्व कळालं मी पैसे खर्च करायला लागलो आणि आता पण शोधतो, आता मी कुठे फ्री मागतच नाही, कारण की मला एक व्हॅल्यू कळाली, पेड करतो, सर्व्हिस घेतली, विषय संपला आणि आपलं अजून नॉलेज ग्रोथ होत जातं आणि प्रचंड त्याचा फायदा होत जातो. आणि कंपनी कसं आहे माहिती आहे का, हे उच्च लेवलला आहे, त्याच्यामुळे मी सहसा बोलेल की जिथे विचारांची पातळी तुम्ही सोडता ना तिकडे मी तरी वैयक्तिकरित्या बोलेल की तुम्ही कृपया गुरूंच्या मार्गदर्शनाखाली जा, ते खूप महत्त्वाचं आहे. गुरुसुद्धा तुम्हाला प्रॉपर भेटेल की नाही याची गॅरंटी देता येत नाही, पण तुम्हाला हा पण प्रवास पूर्ण करावा लागेल, कारण की माझ्यापर्यंत पोहोचेपर्यंत लोकांचे खूप प्रॉब्लेम झाले, जवळपास ते शून्यात गेले. त्याच्यामुळे तुम्ही सुरुवातीपासूनच प्रयोग करा. एक लिमिटेड बजेटच ठेवायचं स्टार्टिंगला, अगदी लिमिटेड. एकदा गुरुची ट्युनिंग जुळून आलं, विषय संपला, नंतर मग तुम्ही जे काय कराल ना त्याचा प्रचंड फायदा तुम्हाला होऊन जाईल.
आणि कंपनं कशी जाणवतात नेहमी लक्षात ठेवा. जशी जशी तुम्हाला कंपनं जाणवतील ना, तुम्हाला समजेल मी हे का बोलतो, कारण की तुम्ही ते आयुष्यात जगत असाल, तुम्हाला ते अनुभव येतील, तुम्हाला त्या सगळ्या गोष्टी येतील. आणि जेव्हा आपण इकडे क्लिअर, म्हणून मी मुद्दामून का बोलतो क्लॅरिटी, क्लॅरिटी. आपल्याला कुठेही काही एका दुसरं चुकीचं ठेवायचं नाही, ठेवलं तरी आपल्याला ते कंट्रोलमध्ये असलं पाहिजे. सांगता येत नाही कधी काही खरं होईल, कारण की जो माझा एकदम टॉपचा शिष्य होता आणि त्या आयुष्यात एक चुकी त्याला पूर्णपणे महागात पडली. म्हणून मी बोलतो क्लिअर करा, थोडं वेळ गेला तरी चालेल, पण एक मुख्य समस्या काय ते कळू द्या. ती आतून वाढत गेली ना, ऊर्जा त्याला पण भेटेल. म्हणून हे शास्त्र काय इम्पॉर्टंट आहे, त्यासाठीच इम्पॉर्टंट आहे. आता याच्या पुढे येतं जिवंत कल्पना म्हणजे व्हिज्युअलायझेशन. शेवटी आपण व्हिज्युअलायझेशनकडे आलो आहे. का आलो आहे? कारण की इकडची क्लॅरिटी ना डायरेक्ट रिप्रोग्रामिंग तुमच्या मेंदूमध्ये पण होते, तुमच्या सबकॉन्शियस माइंडमध्ये पण होते. आणि जर ह्याच्यासोबत जर तुम्ही संमोहनशास्त्र शिकलात ना, तुम्हाला कोणी या जगामध्ये अडवू शकत नाही. तुम्हाला कुठे अतिरिक्त विचार करायची गरज नाही की मी अंबानीच झालं पाहिजे, मी हे झालं, काय नाही. सर्वसामान्य शक्तिशाली लोकं पण बघितले. तुम्ही कुंडलिनी जागृत झालेले महात्मे बघितले असतील, मी मुंबईसारख्या शहरामध्ये दाखवू शकतो. काही स्त्री आणि काही पुरुष ज्यांनी कुंडलिनी जागृत केली एफर्ट घेऊन, घरदार संसार नोकरी वगैरे सांभाळून, मी स्वतः त्यांचे एफर्ट बघितले. शास्त्र आहे, त्याचा वापर करता आला पाहिजे, लोकं करतातच. त्याच्यामुळे तुम्ही त्या गैरसमजुतीमधनं बाहेर पडा. नंतर व्हिज्युअलाइज तुम्ही क्लिअर करता, अगदी सुस्पष्ट करता. याच्यामध्ये अतिशय डिटेलिंग ठेवायची, क्लिअर. जे पण तुमचं ध्येय स्वप्न असेल त्याबद्दल क्लिअर डिटेलिंग ठेवायची आहे. कुठच्याही तर्क वितर्क नैतिक अनैतिक याच्यामध्ये अडकू नका. हे व्यक्तीनुसार बदलत जातं आणि पैशानुसार देखील बदलत जातं. आताच तुम्ही पुण्याची केस बघितली असेल अपघाताची. त्याच्यामुळे क्लिअर कट बोलतो, हे जग असं चालतं. त्याच्यामुळे तुम्हाला तुमच्या खाजगी गोष्टी लपून ठेवायच्यात, विनाकारण हे वरती आणायचं नाही. हां, जवळच्या लोकांना सांगू शकतात, पण जवळची लोकं देखील घात करतात, थोडं सांभाळून. क्रिमिनल सायकोलॉजीमध्ये पण आणि सगळ्यामध्ये इव्हन पोलीस देखील हेच बोलतात. आणि माझा देखील अनुभव हेच आहे की मॅक्स टू मॅक्स समस्या आहे. इव्हन ब्लॅक मॅजिक करणार तर मॅक्स टू मॅक्स जवळचेच लोकं असतात. हे का मला अजून कळालं नाही. क्राईम करणारे पण जवळचेच लोकं असतात. या सर्व गोष्टी प्रूव्ह झाल्या आहेत. त्याच्यामुळे तुम्हाला थोडंफार इकडे हुशार राहिलं पाहिजे, सगळ्याच गोष्टी कळायला नाही पाहिजे, अगदी सुस्पष्ट आणा, त्यानुसार काम करा. म्हणून बोलतो इकडे गुरु कामी येतो, इकडे प्रोफेशनल कामी येतात. इव्हन सायकोलॉजिस्ट पण तुम्हाला या जर्नीमध्ये प्रचंड मदत करू शकतो. तुम्हाला ते घेण्याची तरी पद्धत आली पाहिजे. जेव्हा मग तुम्ही ते स्टार्ट करता ना, क्लॅरिटी एक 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 अतिशय डिटेलिंग लागते. इकडे तर गुरुशिवाय मला तरी नाही वाटत नाही करू शकत. मग खूप लोकांनी केलेत, पण त्यांना एफोर्ट खूप घ्यावा लागला किंवा त्यांची एक मजबुरी होती म्हणून करावे लागले. पण इकडे मी तर बोललो, इकडे प्रायव्हसी पूर्ण असतं, प्रोफेशनल, याच्यामुळे तुम्ही बिंदास मदत घ्या. तुमची एकही खाजगी गोष्ट बाहेर जात नाही, त्याच्यामुळे बिंदास व्यक्त होऊ शकता तुम्ही आणि सगळ्या प्रश्नांवर तुम्ही उत्तर देखील मिळू शकता. कारण की एवढ्या वर्षाच्या अनुभवामध्ये इव्हन पोलीस देखील बोलतो, इव्हन मी देखील बोलतो, या जगामध्ये मी सर्व काही प्रकारचे लोकं बघितलेले, त्याच्यामुळे मला विशेष काही वाटत नाही. हा फक्त मला एकच माहिती आहे की सगळीकडे म्युच्युअल पाहिजे, बाकीचं काही हे नाही.
दोघांची परस्पर संमती पाहिजे म्हणजे पाहिजे. ध्येय साध्य करताना ते तसं झालं पाहिजे. विनाकारण कुणाला धोका देऊन किंवा कुणाला हे करून ते पटत नाही, तरी पण लोकं करतात, त्याला आपण अडवू शकत नाही. याच्यासाठी पर्याय एकच आहे, तुम्हाला तुमची कंपनी सक्षम ठेवायची. त्यासाठी व्हिज्युअलायझेशन करताना तुमची डिटेलिंग एकदम प्रॉपर पाहिजे. उद्योग व्यवसायात कसा नफा पाहिजे, कसे ग्राहक आले पाहिजे, नोकरीमध्ये कशी बढती पाहिजे, कशी नोकरी पाहिजे, कौटुंबिक आयुष्य, खाजगी आयुष्य कसं पाहिजे, सामाजिक आयुष्य कसं पाहिजे, विवाहासाठी जोडीदार कसा पाहिजे, प्रेमासाठी जोडीदार कसा पाहिजे, शारीरिक गरज भागवण्यासाठी जोडीदार कसा पाहिजे. इकडे तुम्हाला क्लिअर सुस्पष्ट चित्र पाहिजे, सुस्पष्ट व्हिज्युअलायझेशन पाहिजे, A to Z detailing पाहिजे. आणि जेवढं तुम्हाला क्लिअर करता येईल ना तेवढं चांगलं आहे. क्लिअरिटी एकदम सुस्पष्ट पाहिजे, कुठेही तुम्हाला काही सोडायचं नाही की असं वरच्यावरती काढलं झालं. ब्रह्मांड जे पण देतो, जे सुस्पष्ट आहे त्यालाच प्रतिसाद देतो, बाकीच्या कुठच्याही गोष्टीला देत नाही. हे महत्त्वाचे मुद्दे, हे तुम्ही ट्राय करा, बघा 100% रिझल्ट येईल. कमीत कमी 3 महिन्याचा पहिला टप्पा ठेवा. याच्यामध्ये जर तुमचं पॉझिटिव्हली चालू आहे ना, बिंदास पुढे जा. जर नसेल चालू ना तर तुम्ही माझी मदत घेऊ शकता, कारण की 3 महिने सफिशियंट आहे, आपल्याला पूर्ण आयुष्य नाही घालवायचं. मग तिकडे तुम्ही मानसिकता तयार करूनच ठेवा की मला इकडे प्रोफेशनल मदत घ्यावी लागेल आणि एक सेपरेट बजेट बाजूला काढा आणि त्यानुसार जर्नीनुसारच तुम्हाला पुढे जायचं आहे. सुरुवातीपासून तो विचार करू नका, प्रत्येक व्यक्ती वेगवेगळी असते. काहींचे फक्त 2% लोक आहेत ना माझ्या इकडे आतापर्यंत सांगतो की ज्यांनी चमत्कार घडवला लगेच, बाकीचे 98% इफोर्ट घेऊन, इफोर्ट घेऊन किंवा मी त्यांचा पर्सनल गुरु होऊन त्यांच्याकडनं मी ते करून घेतलं आहे. अतिशय पूर्ण ते हार्डवर्क, शेवटी मग ते मिराकलपर्यंत पोहोचले. That is a reality. ही अतिशय सोपे स्टेप आहे ना, तो फॉलो करा, सफिशियंट आहे. कुठे काय अतिरेक वापरू नका, नाही तर तो प्रॉब्लेम तुम्हाला होऊन जाईल. जे सोपं आहे ते तुम्हाला सांगितलं आहे, तुम्ही याचा प्रॉपर वापर करा, कुठे काय अतिरेक केलेला नाही आणि अतिकल्पना करू नका. रिॲलिटीला धरून कल्पना करा, तुम्हाला 100% रिझल्ट येईल. जो अतिरेक करतो ना तो पूर्णपणे अतिरेकाच्या ह्याच्यामध्ये वाहून जातो व त्याला जे भेटलेलं असतं ना चांगलं ते पण सोडून देतो. म्हणजे महिन्याला 1 लाख कमवायला लागतो ना, त्याला पाहिजे असतं 1000 करोड रुपये. मग असं कसं कळालं ना? एवढा पण अतिरेक नको, कुठेतरी एक लिमिट ठेवत जा ना. एक सांगतो, रिॲलिटीमध्ये तुम्ही लगेच अचीव करतात व तुम्ही ते जगायला लागतात. नंतर फक्त मेंटेनन्स ठेवायचं आहे, तेव्हा तुम्ही माझी मदत घेतली तर त्याला एकदम प्रॉपर आपण मेंटेनन्स ठेवू शकतो. कारण तुमचं काम आहे जगायचं, माझं काम आहे ते प्रॉपर तुम्हाला मेंटेन करून द्यायचं. एक प्रॉपर जसं आयुष्य चालतं त्यानुसार मी तुम्हाला सांगितलं आणि याचा ट्रिमेंडस परिणाम होतो. पण पहिली सुरुवात करा. सुरुवात केलं ना, मला पण कळेल तुमची खरंच क्षमता आहे की नाही. कारण की ज्यांनी ज्यांनी स्वतःहून केलं ना ते शेवटी माझ्याकडे आलेच आहे, मला काय विशेष काय करायची गरज पडली नाही. आणि खरंच ते लोकांचे इफोर्ट बघून, लोकांचे रिझल्ट बघून मी तुम्हाला बोलतो की खरंच सर्व काही शक्य वाक्य खरंच आहे. अशा लोकांनी चमत्कार घडवला, माझा स्वतःचा विश्वास नव्हता. त्यांनी माझी फी पेड केली तरी पण मी त्यांना तोंडावरती बोललो की तुमच्यावरती विश्वास नाही, तुम्ही हे करू शकत नाही. त्यांनी इफोर्ट दाखवला, त्यांनी रिझल्ट आणले.
म्हणून विचार बदला आयुष्य बदलेल हे सर्व काही खरं आहे, सगळ्या गोष्टी खरं आहेत. चमत्कार करतो, सर्व काही होतं, म्हणजे तुमची क्षमता खरंच आहे ती, तुम्ही ती आरामात करू शकता. तुम्ही हे टप्पे करायला घ्या आरामात आणि नंतर मला कमेंटमध्ये रिझल्ट सांगाल. तरी पण मी ट्राय करेल की एका दुसरा व्हिडिओ ह्या स्टेपच्या प्रॉपर स्टेपच्या बनवण्याच्या नंतर तुम्हाला फक्त तो व्हिडिओ प्ले करून बसायचा आहे, मग तुम्ही तो प्रॉपर तो सराव करू शकाल. पण कृपया 1-2 दिवसामध्ये लगेच हे करू नका, 1-2 महिने जाऊ द्या, नंतर तो रिझल्ट दिसायला लागेल. विनाकारण घाई करू नका. बी पेरल्या पेरल्या झाड येत नाही, सर्टन कालावधी द्यावा लागतो. आता हा प्रयोग करायला तुम्हाला सांगायची गरज नाही, कारण आपण लहानपणापासून बघत आला, त्याच्यामुळे तुम्ही एकदम बी पेरा, आराम बसा, वर्तमान क्षण एन्जॉय करा, आपोआप सर्व काही चमत्कार घडत जाईल. आणि जर तुमच्या आजूबाजूला निगेटिव्ह सराउंडिंग असेल ना, तुम्ही पॉझिटिव्ह सराउंडिंगमध्ये या. इकडे पैसे पेड करायला लागले तरी चालेल, पण निगेटिव्ह सराउंडिंग नको, नाही तर तुम्ही परत पाठी खेचले जाऊ शकता. याच्यावरती तुम्ही लक्ष ठेवाल प्रॉपर. जर तुमचे काही प्रश्न किंवा शंका असेल तुम्ही मला विचारू शकता. पुढचा व्हिडिओ त्याच्यावर तुम्ही बनवायचा प्रयत्न कराल किंवा टॉपिक कुठचा ठेवू ते तुम्ही सांगू शकता. मला आशा आहे तुम्ही लवकरच सरावायला लागाल आणि तुमच्या आयुष्यात झालेले चमत्कार तुम्ही मला सांगाल. धन्यवाद. अश्विनी कुमार.